कार्यालयामध्ये आपण इथं आलेलो आहोत. या MSEB कार्यालयामध्ये हे जे काही सर्व जे कर्मचारी आज दिसतात, या सर्व कर्मचाऱ्यांना देखील आज माननीय पंतप्रधान मोदी साहेब जे म्हणतात की अच्छे दिन आलेले आहेत, तर हे कर्मचारी देखील आज या संपावरती जे चाललेले आहेत, या संपाच्या माध्यमातून हे सांगू इच्छितात की आमचे जे कर्मचारी आहेत, MSEBचे काही जे कर्मचारी आहेत, त्यांना आतापर्यंत पेन्शन योजना लागू नाही. त्या पेन्शन योजनेमध्ये आता हे MSEBचं पूर्णपणे खाजगीकरण करून पूर्णपणे या MSEBच्या कर्मचाऱ्यांना ते पूर्णपणे उपोषी मारण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. अशा इतर आणखी अशा अनेक मागण्या या कर्मचाऱ्यांनी या सर्व यांच्यावरचा अन्याय दूर करावा असंच या कर्मचाऱ्यांच्या या संपाच्या माध्यमातून आज हे सांगत आहेत. त्या संदर्भातच आज आपल्या या चाकूर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी श्री माननीय जी अडगुबे साहेब आपल्या सोबत आलेले आहेत. त्यांच्याशी आपण विचारूयात की सर, या सर्व संपाचं काय आहे आणि आपण प्रशासनाला काय सांगाल? सर, कशा पद्धतीने ह्या आजचा जे काही तुमचं जे आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनाच्या संदर्भात आपण काय सांगाल?
सर, आम्ही हे जे आमचं हे आंदोलन आहे हे आज आमचं 24 तासाचं आहे आणि आम्ही राज्यव्यापी आंदोलन केलं आहे. आमचे सर्व संघटना, आमच्या कृती संघटना, सर्व 7 संघटना या आंदोलनामध्ये आमच्या सहभागी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमच्या ज्या विविध मागण्या आहे, आम्ही ऑलरेडी त्याच्याबद्दल आम्ही बावनकुळे साहेबांना, आमच्या आमदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना सर्वांना निवेदन दिलेले आहेत आणि वारंवार मिटिंग पण घेतल्या गेलेल्या आहेत. पण मिटिंग घेऊन पण आम्हाला सरकारने आम्हाला नेहमी ठेंगाच दाखवलेला आहे.
म्हणजे आता या शिकलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनाही सरकारने ठेंगा दाखवलाय, सामान्यांना ठेंगा दाखवलाय. म्हणजे कर्मचारी असून आणि प्रत्येक हे सगळे काही शिकलेली उमेदवार आहेत, हे सर्व काही नोकरीचे उमेदवार आहेत, कष्टाने काम करतात, तरीही त्यांना ठेंगा दाखवलेला आहे. आता ज्यांचं असं मत आहे की या सर्व गोष्टीच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने तात्काळ मागण्या कराव्या. यांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत यावरती आपण थोडंसं आता दृष्टीक्षेप टाका. सर, आपल्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत की सरकारने आपल्याला कोणत्या पद्धतीने मागण्या मान्य कराव्यात?
सर, आमच्या तसं आम्ही मागणी 17 ते 18 मागण्या आहेत सर आमच्या, पण आमच्या मी काही प्रमुख मागण्या आहेत तुम्हाला सांगतो. आमच्याकडे कंपनींनी काही खाजगीकरण काही सबडिव्हिजन खाजगीकरणासाठी काढले आहेत. आमचा पहिला विरोध आहे खाजगीकरणाचा साहेब, कारण की जिथे आजपर्यंत जिथे जिथे खाजगीकरण झालेलं आहे तिथे महावितरण तोट्यातच गेली आहे आणि त्या तोट्यामुळे जो मॅक्झिमम जो लॉस झालेला आहे तो ग्राहकांना भरावा लागलेला आहे. प्रत्येक जसं आता तुम्ही नागपुरात जा, SNDL आहे, तिथे आधी पहिले स्पॅन्को होती, स्पॅन्कोला नाही, स्पॅन्को 350 कोटी जवळ काहीतरी घाटा करून बसली, त्यांनी SNDला दिला. तसंच ठाण्याला झालं, औरंगाबादलाही प्रायव्हेट आहे. आता ते समोर अजून प्रायव्हेटायझेशन करण्याच्या विचारात आहे. याचा फायदा कोणालाच नाही होणार आहे, उलटं लॉस होणार महावितरणला. प्रायव्हेटवाले लॉस करून चालले जाणार, ते आम्हाला भरावं लागेल, जे तुमचे जे कायम पदावर जे आहेत त्यांना भरावं लागेल.
म्हणजे आपल्यामध्ये पूर्ण खाजगीकरण होणार आहे हे कन्फर्म आहे?
त्यासाठी त्यांनी निविदा काढल्या आहेत आणि त्यांचा पूर्ण विचार आहे की ते करण्यात यावं. आमचा विरोध आहे की सर्वात पहिले खाजगीकरण बंद करण्यात यावं, आणि खाजगीकरण झाल्यामुळे कसं आहे, मुलांचा जॉब जाणार.
खाजगीकरण झाल्यानंतर या जे आता जे काही हे सर्व तरुण आहेत, हे सर्व जे काय आहेत, यांच्या नोकरीचा प्रश्न 100% उभा राहणार.
राहणार साहेब, पक्क राहणार. कारण की प्रायव्हेटायझेशन झाल्यावर तो जसं आता तुम्ही म्हणता चाकूरला प्रायव्हेटायझेशन करतो, तर इथलं सर्व प्रायव्हेटायझेशनमध्ये नवीन टीम येणार, या मुलांना कुठे दुसरीकडे टाकण्यात येणार, ज्या दुसरीकडे जागाच नाही राहणार तर त्या मुलांना जॉबवरून काढण्यात येणार.
म्हणजे आत्ताच आता उपविभाग अडुगे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हे जेवढे काही इथं आपल्या चाकूर तालुक्यामध्ये जे काही सगळे काही कर्मचारी आहेत, जर खाजगीकरण झालं तर या सर्वांच्या पोटावरती पूर्णपणे पाय येणार आहे. तर याच्या संदर्भामध्ये काही ऑपरेटरही आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी विचारूयात की शासनाने कशा पद्धतीने त्यांना सहकार्य करावं आणि कशा पद्धतीने शासनाने खाजगीकरण करून यांना थांबवावं. आपलं आपलं काय मत आहे, कशा पद्धतीने?
सर, मला असं म्हणायचं आहे, प्रशासनाने जे धोरण लावलेलं आहे खाजगीकरणाचं, याच्यामध्ये 100% हा चुकीचं धोरण आहे. याचं उदाहरण सांगायला गेलं तर औरंगाबाद हे शहर पूर्ण GTL कंपनीला दिलेलं होतं अगोदर, तर दिलेलं असताना देखील त्यांनी प्रशासनाने विचार करायला पाहिजे, ते किती हजार कोटीमध्ये त्यांनी लॉसमध्ये देऊन आपल्या महावितरण कंपनीला लॉसमध्ये घालून ते पळपुटे धोरण वापरलेलं आहे, ते पळून गेलेले आहेत. तरीही प्रशासन आज कळवा, मुंब्रा, शीळ आणि आता सध्याच्याला परवाच आम्ही आंदोलनाची नोटीस दिली असताना देखील काही शहरं ते प्रायव्हेटायझेशन जे दिलेले आहे त्यांना ऑर्डर दिली, म्हणजे नोटीस काढले त्यांना दिलेले आहेत. फक्त आम्ही त्यांचा विरोध करण्यासाठी आणि हे प्रायव्हेटायझेशन थांबवण्यासाठी आम्ही कुठल्याही हालतीमध्ये आम्ही सर्व महावितरण कंपनीचे असेल, महापारेषण असेल किंवा निर्मितीचे कामगार असतील, आम्ही सर्व एकजुटीनं एकमुठीनं संपामध्ये उतरून प्रशासनाचं जो हे धोरण आहे ह्या धोरणाला 100% विरोध करू. 100% विरोध करून ह्यांचं जे खाजगीकरणाचं धोरण हे धुळीस मिळू आणि हे खाजगीकरणाच्या धोरणामध्ये आम्हा जे कामगार वर्गावर जे अन्याय होत आहे त्याच्यामध्ये प्रशासनाचं धोरण आहे कामगारांना घरी पाठवण्याचं. बऱ्याच ठिकाणी बरेच कामगार 80% जवळपास घरी पाठवण्याचं धोरण चालवलं यांचं. आणि दुसरी गोष्ट म्हणायला गेलं तर आमची प्रमुख मागणी आहे पेन्शन योजना. पेन्शन योजना बाकी इतर डिपार्टमेंटला बघा, राज्य शासनाचे जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना आहे. आज महावितरणचा कर्मचारी असेल, आमचे जुने वडील असतील, बांधव असतील, तिन्ही कंपन्याचे जे कर्मचारी आहेत पेन्शन भेटल्यानं मला सांगा, आज आम्ही एवढे 38 वर्ष आमचे कामगार कामं करत आहेत, नोकऱ्या अगदी मानानं काम करत, पूर्ण 100% आम्ही सेवा देतो आम्ही महावितरणची. तर मला सांगा, आमच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन का दिलं जात नाही?
म्हणजे यांच्या मते नोकरी हे 38-60 वर्षापर्यंत नोकरी करतात, नोकरी केल्याच्या नंतर 60 वर्षापर्यंत इमानदारीने नोकरी करणार, 60 वर्षानंतर शासनाकडे यांच्यासाठी कुठलीही तरतूद नाही. 60 वर्षापर्यंत हे आमचे, 60 वर्षानंतर कोणाचे हे शासनाला माहीत नाही, असंच सध्या हे धोरण आहे. आणि तेच धोरण आता थांबवून यांना पेन्शन चालू करावी असंही या सर्व कर्मचाऱ्यांचं मत आहे. तर हे जर आंदोलन, हे आंदोलन आपण कुठल्या स्तरापर्यंत आणि कशा पद्धतीने जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपण आपली टीम किंवा आपली जी काही संघटना आहे ते कशा पद्धतीने पुढे वाटचाल करणार आहात?
या आजच्या तारखेमध्ये संपाचं नोटीस हे मागच्या 15 दिवसापूर्वी आपण राज्य शासनापर्यंत दिलेली होती. मागच्या हेड ऑफिसवरही सांगितलं गेलं की आम्हाला एक लेखी स्वरूपामध्ये तुम्ही उत्तर द्या. आजच्या कालच्या तारखेमध्ये मुंब्रा, कळवा, ठाणे, मालेगाव हे असे 5 युनिट, ज्या युनिटमध्ये सगळ्यात जास्ती आपल्याला पैसा परत मिळतो. आज त्या ठिकाणी असे मोठे मोठे युनिट हे अदानीसारख्या, अंबानीसारख्यांच्या गळ्या घशामध्ये घालण्याचा घाट ह्या BJP सरकारनं घातलेला आहे. मित्र,
म्हणजे हे जे आहे, आता हे जे काही लोकांचं जे काही आहे, हे लोकांचं थांबवून आता एका कोणाला तरी मालक करण्याचं ह्या राज्य सरकारचं धोरण आहे, असं आपलं मत आहे?
हेच मालक करण्याचं त्यांचा हा प्रयत्न आहे. आणि त्यांनी आज ते हे 5 युनिट जे दिलेले आहेत त्या ठिकाणी दर आपल्याला फक्त 5 रुपये युनिटनं MSEBला पैसा त्याचा परत मिळत होता. आज त्यांनी हाच त्याच्यामध्ये 2 रुपये जर आपण कर्मचाऱ्यांचा पगार सोडला तर 3 रुपये कंपनी फायद्यात होती, तरीसुद्धा हा कमी करून 4 रुपये प्रति युनिटनं त्यांनी या अदानी कंपनीला दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांचा कर, त्यांना जे परत येणारा पैसा आहे तो फक्त 1 रुपया यायला लागला आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा कंपनी लॉसमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट आहे स्टाफ सेटअपची. स्टाफ सेटअपच्या बाबतीमध्ये आजच्या घडीला जर पाहिलं तर फक्त 85,000 कर्मचारी महावितरणमध्ये काम करतात तिन्ही कंपन्यांमध्ये मिळून. आज आपल्याकडे एक लाईन स्टाफ असेल तर एक लाईन स्टाफ कमीत कमी 3 ते 4 हेडक्वार्टर पाहतो. अशा ठिकाणी जर लाईन स्टाफ कपात करून परत तेच एखाद्या गुत्तेदाराच्या मार्फत एखाद्या प्रत्येक काम करून घ्यायचं आणि त्याच्यातून मिळणारा जो कमिशनचा पैसा आहे तो या मंत्र्यांच्या घशात चालला आहे. यासाठी हे आम्हाला त्यांना होऊ द्यायचं नाही, म्हणून या BJP सरकारच्या विरोधात
संयुक्त कृती समितीचा, कृती समितीचा
संयुक्त जवळपास 85,000 कर्मचारी
म्हणजे आताच या संघटनेचा आरोप असा आहे की हा जो पैसा घेतला गेला आहे हा कोणत्या तरी मंत्र्याच्या घशात पैसा हा जाणार आहे. आणि हे खरं तर हा जनतेचा पैसा आहे, या जनतेच्या पैशातनं या लोकांना पगार दिला जातो, यांच्या कुटुंबाचं सगळं काही रक्षण केलं जातं. पण आज एक मोठा मालक या म्हणजे यांना असं करायचं आहे की कोणातरी एका मोठ्या मालकाला इथं बसवायचं आहे आणि खाजगीकरण करायचं, असंच यांचा आरोप आहे. इथं आपल्याकडे काही आणखी महिला कर्मचारी आहेत, त्यांच्याशी विचारूयात की आपण कशा पद्धतीने या महिला कर्मचाऱ्यांचंही काय मत आहे. तर आपलं काय मत आहे, कशा या सरकारला सांगाल की कशा तुमच्या अडचणी आहेत आणि हे खाजगीकरण कसं थांबवावं?
आमच्या ज्या संपाच्या मागण्या आहेत, सरकारांना एवढंच निवेदन आहे आमचं की आमच्या मागण्या हे सर्व पूर्ण करावे आणि जे सत्य आहे ते सत्यच असते. आणि आमची जी परिस्थिती आहे, आमचं सर्व जे काही असते कुटुंबाची फॅमिली वगैरे कोणतंही एवढ्या आमच्या पगारीमध्ये भागत नाही आणि एवढी महागाई झालेली आहे की आम्हाला कुठेही असं एवढ्यामध्ये आम्हाला होत नाही, भागत नाही. आमचं एवढं म्हणणं आहे की आमच्या एवढ्या जे मागण्या पूर्ण आहेत ते आम्ही सरकारांना सांगतो की आमचे मान्य करावे.
आणि पेन्शन योजना ही सरकारने लागू करावी असं आपलं?
हो, पेन्शन योजना ही जी आहे ते सर्व मान्य करावी, एवढीच आमची महिलांची मागणी आहे.
हे होते MSEBचे सर्व कर्मचारी. हे शेतकरी योद्धा न्यूज चॅनलच्या अंतर्गत आपण यांच्या आंदोलनाचं, यांच्या मागण्या आपण आपल्यापर्यंत सरकारपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या सर्वांचं मागणं असं आहे की या सर्व आंदोलनाच्या आणि या सर्व मागण्या शासनाने तात्काळ मान्य कराव्या, खाजगीकरण थांबवावं. याच पद्धतीने हे आंदोलन इथं त्यांनी केलेलं आहे. आणि इथून पुढे जर शासनाने पूर्ण मागण्या मान्य नाही केल्या किंवा त्यांच्यावर जर पूर्णपणे लक्ष केंद्रित नाही केलं तर हे एक मोठं आंदोलन उभं करणार, असाच इशारा आज इथे या MSEBच्या सर्व कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. तर शेतकरी योद्धा
संयुक्त कृती समितीचा कामगार विरोधी धोरण राबवणाऱ्या प्रशासन.